Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मेथीची अगदी सोप्या पद्धतीने पण चवीला तितकीच भारी अशी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मेथी कडवट होऊ नये म्हणून काय करायचं यासाठी देखील पुढे विशेष टिप्स सांगितलेले आहेत. तर हे बघा, मेथीचे असे मोठे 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 खुडून घेतलेले आहे. कोवळी कोवळी जितकी आहे देठासकट अशी मेथी निवडून घेतलेली आहे. ती धुवून छान हे बघा छान निथळून घेतलेली आहे. पालेभाजी कोणतीही असो ती चिरून धुण्यापेक्षा धुवून मगच चिरावी. तरी ते मोठे मोठे अशी खुडून घेतलेली आहे मेथी, जी स्वच्छ धुवून निथळलेली आहे. आता ही मी चिरून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही बारीक बारीक मेथी खुडून म्हणजेच निवडून घेतली तरीही चालेल. ते छान कोवळी लुसलुशीत अशी आहे. अगदी फाईन चॉप केलेली नाहीये, म्हणजे खूपही बारीक अशी चिरून घ्यायची नाहीये, साधारणतः मध्यम अशी ही चिरून घ्यायची आहे. याप्रमाणेच सगळी भाजी ती चिरून घेते. एका भांड्यामध्ये आधी तेल घालून घ्यायचं. तर इथे मी तीन चमचे तेल घेते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये इथे बघा मी मोठी अशी मिरची कट करून घेतलेली आहे, लसूण ठेचून घेतलेले आहे आणि कांदा. तर पालेभाजी म्हटलं की लसूण आलाच, लसणामुळे फ्लेवर छान लागतो. फक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. मिरची तेलात चांगली तडतडली की त्यामध्ये मग लसूण घालायचं आहे. लसणाचा रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. लसूण कच्चा ठेवला तर त्याचा भाजीला फ्लेवर तसाच येतो, त्यामुळे रंग बदलून घ्यायचा आहे. लसणाचा रंग बदलला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा भाजताना थोडं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. कांद्याचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे, कांदा छान भाजलेला आहे. अगदी आपल्याला तो काळा असा करपून घ्यायचा नाहीये. ते पालेभाज्यांमध्ये ज्यावेळेस आपण कांदा घालतो तो साधारणतः असा पांढरट असायला पाहिजे. तर कांदा परतलेला आहे. इथे मी मूग डाळ भिजवून घेतली होती. तर हे बघा, डाळ भिजलेली असेल तर भाजी पटकन होते. तर हे बघा, डाळ आधी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
ज्या वेळेस डाळ अशी आपण परतून घेतो त्याची चव छान लागते, त्यामुळे डाळ अशी परतून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि तुम्ही डाळ भिजत घातली नसेल तर डाळ फक्त धुवून घालायची आणि फक्त एक एक मिनिटभर मंद आचेवर झाकून ठेवायची, म्हणजे डाळ पटकन शिजते. इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, तुम्ही याऐवजी तूर डाळ घेऊ शकता किंवा मसूर डाळ घेतली तरीही चालेल. डाळ चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये हे बघा मेथी मी चिरून घेतलेली आहे. तर खूप म्हणजे खूप अशी बारीक चिरलेली नाहीये, साधारणतः मोठी मोठी चिरलेली आहे. छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. कांदा भाजताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना अंदाजे आणि चवीनुसारच घालायचं आहे. डाळ आपण भिजवून घेतले त्यामुळे याच्यामध्ये आपण पाणी वगैरे अजिबात घालणार नाही आहोत आणि मिठामुळे देखील भाजीला पाणी सुटतं. मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचे आणि भाजी नेहमी मध्यम आचेवरच शिजवायची आहे. खूप मंदही गॅस करायचा नाही आणि खूप मोठाही गॅस करायचा नाही आहे. मीठ घातल्या घातल्या लगेचच त्याला पाणी सुटायला सुरुवात होते. हे बघा, बघू शकताय तुम्ही, लगेचच पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अशी ही भाजी पटकन शिजते, पण तुम्हाला घाई असेल तर तुम्ही याच्यावर झाकण लावून शिजवली तरीही पटकन शिजते. एक मिनिटभर झाकून ठेवायचं, म्हणजे वाफ छान मुरून भाजी पटकन शिजेल. एक मिनिटातच भाजी जवळपास शिजत आलेली आहे. अगदी थोडीशी कसर बाकी आहे. तरी बघा डाळ भिजवून घेतल्यामुळे पटकन शिजते. आता यामध्ये राहिलेलं जे काही पाणी आहे ते सुकेपर्यंत पुन्हा आपण भाजी छान शिजवून घेणार आहोत. आता मी झाकणार नाहीये, अशीच छान वाफेवर शिजू देणार आहे त्याला. भाजीचा रंग काय छान दिसतोय ते बघा. तर पालेभाज्यांमध्ये जास्त पाणी घातलं किंवा मोठ्या आचेवर ज्यावेळेस आपण भाजी शिजवतो त्यावेळेस भाजीचा रंग बदलतो आणि इथे तुम्हाला हिरवट भाजी दिसते, मग असं मेहंदी मेहंदीचा कलर जो असतो त्या रंगाची भाजी दिसते आणि मग खायला कंटाळा येतो. त्यामुळे जर भाजीची चव टिकवायची असेल, रंग टिकवायचा असेल तर भाजी नेहमी मध्यम आचेवर आणि सांगितलेल्या पद्धतीनेच शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा भाजीतलं पाणी आता पूर्णपणे आटलेलं आहे आणि छान भाजी शिजलेली देखील आहे. आता यामध्ये मी काय करणार आहे ना, हे माझ्याकडे असं जाडं भरडं दरदरीत शेंगदाण्याचं कूट आहे ते घालणार आहे.
शेंगदाण्याच्या कुटामुळे ना भाजीचा कडवटपणा कमी होतो आणि भाजी चवीला देखील छान लागते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. फक्त डाळ घालून केलेली भाजी देखील खूप छान लागते. तर आता शेंगदाणे मी अगदी थोडंसंच घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाहीये. शेंगदाण्याचं कूट घालून फक्त छान एकदा भाजी परतून घ्यायची आहे आणि अर्धा मिनिट फक्त अशीच सोडून द्यायची आहे, किंवा झाकून ठेवली तरीही चालेल. तर इथे मी झाकून ठेवते आणि फक्त अर्धा मिनिट किंवा एक अर्धा मिनिट म्हणण्यापेक्षा एक दहा ते पंधरा सेकंद फक्त एक वाफ काढायची आणि भाजी आपली तयार होते. हे बघा, फक्त एक दहा ते पंधरा सेकंद मी एक वाफ काढून घेतलेले आहे. गॅसची आच देखील बंद केलेली आहे. तर बघा भाजीचा रंग अजिबात बदललेला नाहीये, मस्त हिरवी हिरवीगार चवीला भारी मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव शेअर करा. मला आशा आहे की अशा पद्धतीने भाजी बनवाल तर न खाणारे देखील आवडीने खातील आणि जरी भूक नसेल ना एक भाकरी जास्तच खातील. तर अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी bless food recipe हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, खूप खूप कमेंट्स करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत दाखवलेली रेसिपी ट्राय करा, स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. फराळाचे रेसिपी देखील दाखवलेले आहेत, त्या देखील नक्की बघा.